नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पिंडदान प्रभू श्रीरामाने दशरथाचे कुठे केले ते आठ ठिकाण कोणचे आहेत जिथे की पिंडदान केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळते, ते आठ ठिकाणी आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतातील आठ ठिकाणं जी श्राद्ध पिंडदानासाठी प्रसिद्ध, पूर्वजांना मिळतो तिथे मोक्ष. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षात श्राद्ध आणि पिंडदान हे पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जाते, जेणेकरून पितराच्या आशीर्वादामुळे तुमचा वंश उत्कर्षाने प्रगती व्हा होईल. प्रभू श्रीराम जेथे केले दशरथाचे पिंडदान. भारतातील आठ ठिकाण जे श्राद्ध पिंडदानासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्या ठिकाणी मिळतो पूर्वजांना मोक्ष. वैदिक परंपरेनुसार आणि हिंदू मान्यतेनुसार पितरांच्या पूजनार्थ श्राद्ध करणे एक महान कार्य समजले जाते. मान्यतेनुसार पुत्रत्व तेव्हाच सार्थक होते जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पूर्वजांची त्यांच्या शेवटपर्यंत सेवा करतो आणि त्याच्या मृत्यूनंतरही पुण्यतिथी आणि पितृपक्षाच्या दिवशी योग्य श्राद्ध करतो. धार्मिक मान्यतेनुसार देशात अनेक ठिकाणी पिंडदान केले जाते असले तरी काही अशी विशिष्ट स्थाने आहेत जिथे श्राद्ध केल्याने पुण्य मिळते आणि पितरांच्या आत्म्यालाही शांती मिळते. तुम्हालाही या ठिकाणाबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. देशात काही असे विशेष ठिकाणे आहेत जी पिंडदानासाठी प्रसिद्ध आहेत. पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवसापासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या अमावस्येच्या दिवसापर्यंत चालू असतो, जो पंधरा दिवसापर्यंत सुरू असतो. यावर्षी पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू होतोय आणि दोन ऑक्टोंबरला संपतोय. ज्या दिवशी पिंद्रू पितृपंधरवाडा संपतो त्या दिवशी सर्व पितृ अमावस्या असे म्हणतात. पितृपक्षात श्राद्ध आणि पिंडदान हे पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जाते, जेणेकरून पितरांच्या आशीर्वादाने कुटुंबाच्या वंशाचा उत्कर्ष आणि प्रगती व्हावी. नाशिकमध्ये पिंडदान. महाराष्ट्रातील नाशिकमध्ये श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. चौदा वर्ष वनवासाच्या दरम्यान प्रभू राम आणि सीता नाशिकमध्ये वास्तव्यात होते. गोदावरी नदीच्या तीरी रामाकुंड येथे अनेक कुटुंब आपल्या पितरांचं श्राद्ध आणि पिंडदान करतात.
हरिद्वारमध्ये पिंडदान. हरिद्वार हे भारतातील सर्वात पवित्र तीर्थक्षेत्रापैकी आहे. गंगेच्या काठावर वसलेले हे सुंदर शहर आहे. संध्याकाळच्या आरतीच्या वेळी तिथे सौंदर्य आणखीनच वाढते. तेथे गंगेमध्ये स्नान केल्याने सर्व प पापे धुवून जातात आणि येथे एखाद्यावरती अंत्यसंस्कार केल्यास त्याचा आत्मा स्वर्गात जातो, अशी सर्वसामान्यांची धारणा आहे. हरिद्वाराच्या नारायणी शिलेवर तर्पण केल्याने तर्पण अर्पण केल्याने पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो, असेही पुराणातही वर्णन केले आहे. पिंडदान सोहळा येथे केल्यास दिवंगताच्या आत्म्याला कायमची शांती मिळेल आणि कुटुंबातील हयात असलेल्या सदस्यांनाही आनंद मिळतो. मथुरेत पिंडदान. मथुरा शहराला एक पवित्र स्थानाचा दर्जा प्राप्त आहे. हे एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे आणि पिंडदानासाठी आवडते ठिकाणापैकी एक आहे. यमुना नदीच्या काठावर असलेल्या बौधिनी तीर्थ, विश्राम तीर्थ आणि वायुतीर्थ येथे असे विधी केले जातात. मध आणि दुधासह तांदूळ मिसळून गव्हाच्या पिठाचे बनवलेले सात पिंड किंवा गोळे मृत व्यक्तीच्या आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रसाद म्हणून तयार केले जातात. येथे मंत्रोच्चार करणार करताना अर्पण केले जातात. मथुरेत तर्पण अर्पण करून लोक आपल्या पूर्वजांना प्रसन्न करतात. उज्जैनमध्ये पिंडदान. मध्य प्रदेशातील उज्जैन हे मंदिरचे मंदिराचे शहर आहे. पिंडदान विधीसाठी एक आदर्श ठिकाण आहे. शहरातून वाहणाऱ्या शिप्रा नदीच्या काठावर पिंडदानाचे आयोजन केले जाते. येथे नदीच्या काठावर पिंडदान करणे खूप फायदेशीर मानले जाते. उज्जैनमधील अनेक तीर्थक्षेत्राव्यतिरिक्त कालिदास अकादमी आणि भर्तृहरी लेणी यासारखी ठिकाणे पाहण्यासारखी आहेत. उज्जैनमधील पर्यटक ओंकारेश्वर, बसवारा, भोपाळासह जवळपासच्या ठिकाणांनाही भेट देतात. प्रयागराजमध्ये पिंडदान. गंगा, यमुना, सरस्वती नद्यांच्या संगमावर पूर्वी अलाहाबाद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रयागराजमध्ये पितृसंस्कार केल्याने जीवाला भोगावे लागणारे सर्व त्रास दूर होतात, अशी एक प्रचलित धारणा आहे. येथे पिंडदान अर्पण केल्याने इथल्या पाण्यात फक्त स्नान केल्याने पाप धुतले जातात आणि जीव जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. अलाहाबाद हे पर्यटनासाठी खूप ठिकाण चांगले आहे. एखादा तुम्ही हे ठिकाण चांगले एक्सप्लेन केले की तुमच्याजवळ लखनौ, वाराणसी, कानपूर इत्यादी जवळपासच्या प्रसिद्ध ठिकाणांना भेट देण्याचे अनेक पर्याय आहेत. अयोध्येत पिंडदान.
राम जन्मभूमी हे तीर्थक्षेत्र देखील आहे आणि पिंडदानासाठी सर्वोत्तम ठिकाणापैकी एक आहे. पवित्र शरयू नदीच्या काठावर भाटकुंड आहे, जिथे लोक हिंदू ब्राह्मण पुजाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली धार्मिक विधी पार पाडतात. परंपरेनुसार लोक आपल्या पूर्वजांसाठी येथे हवन देखील करतात. श्राद्ध करताना लोक प्रथम नदीत डुबकी मारतात आणि नंतर विधीसाठी बसतात. त्यानंतर ते गरिबांना भिक्षा देतात आणि नंतर घरी परततात. अयोध्येत पर्यटकांना पाहण्यासारखे बरेच काही आहे. त्यापैकी काही प्रमुख आहेत फैजाबाद, बिथूर, जैनपूर, वाराणसी, प्रतापगड आणि बस्ती, जिथे लोक नदीची नक्कीच भेट देतात. गयामध्ये पिंडदान. गयामध्ये राजा दशरथांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून भगवान राम आणि सीताजीने गयामध्ये पिंडदान केले होते असे म्हटले जाते. लोकांमध्ये असा सामान्य समाजा समज आहे की कुटुंबातील एकच व्यक्ती गेली आहे गयाला जाणे म्हणजे श्राद्ध करणे आणि गयामध्ये पितरांना पिंडदान करणे. गरुड पुराण असे लिहिले आहे की गयाला जाण्यासाठी घर सोडल्यानंतर मुलाने टाकलेले प्रत्येक पाऊल पितरांसाठी स्वर्गात जाण्यासारखे साठी जिना बनते. गया हे विष्णूचे शहर मानले जाते. या ठिकाणाला मोक्ष प्राप्ती मोक्षभूमी म्हणतात. विष्णू पुराण आणि वायुपुराण याची चर्चा येथे केली आहे. विष्णू पुराणानुसार गयामध्ये पिंडदान तर्पण के अर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि स्वर्गात जातो. असे मानले जाते की विष्णू स्वतः पितृदेवतेच्या रूपात येथे उपस्थित आहेत, म्हणून याला पितृतीर्थ असेही म्हणतात. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.